तर महाराष्ट्र शासनाच्या लेखा कोषागार विभाग sambhajinagar या विभागामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या अगोदर पुणे कोषागार विभाग, नागपूर कोषागार विभाग आणि या तिसऱ्या विभागामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर sambhajinagar कोषागार विभागामध्ये जाहिरात आलेली आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे येणार आहे या विभागामध्ये? तर जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली आणि sambhajinagar हे कोषागार विभागामध्ये येतात. आणि गट क साठी ही सरळ सेवेमार्फत ऑनलाईन भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. तर याविषयी आता सविस्तर माहिती पाहायची झाल्यास तर कनिष्ठ लेखापाल हे पद जे आहे या पदाला सातव्या वेतन आयोगानुसार एस टेनमध्ये पद येते आणि एकोणतीस हजार नऊशे ते ब्याण्णव हजार तीनशे बेसिक राहणार आहे. आणि यासाठी एकूण जागा आहेत बेचाळीस, एकूण बेचाळीस जागा आहेत मित्रांनो. अर्ज भरण्याची ऑनलाईन प्रक्रिया ही अठरा जानेवारीला सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख आहे सोळा फेब्रुवारी आणि डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्मेंट या साईटवरती देण्यात येईल. अर्ज भरत असताना तुम्हाला खालील कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. तर त्यासाठी काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे हे आपण पाहूया. तर एस एस सी शैक्षणिक अर्हतेचं कागदपत्र, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादी पुरावा, टंकलेखन प्रमाणपत्र, M S C I T प्रमाणपत्र, त्यानंतर राखीव प्रवर्गात असल्यास तर कास्ट सर्टिफिकेट, आर्थिक दुर्बल ई डब्ल्यू एसचा पुरावा असेल तो, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, माजी सैनिक असाल किंवा दिव्यांग असाल ते प्रमाणपत्र, खेळाडू असाल, भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त असाल, अंशकालीन असाल त्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. नावात बदल असेल त्याचा पुरावा लागणार आहे. महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा पुरावा लागणार आहे म्हणजे डोमासाईल. लहान मराठी भाषेचं ज्ञान, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, तुम्ही जर लग्न झालेलं असाल तर, आत्महत्या शेतकऱ्याचे जर तुम्ही पुत्र असाल त्याचे प्रमाणपत्र, चे पाल्य असल्यास त्या त्याचेसुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स आवश्यक लागणार आहे. आणि परीक्षेचे जे शुल्क राहणार आहे तर ते राखीव प्रवर्गासाठी एक नऊशे रुपये राहणार आहे आणि जो तुम्ही ओपन कॅटेगरीत असाल तर त्यासाठी एक हजार रुपये तुम्हाला परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. ऑनलाईन स्वरूपात परीक्षा शुल्क भरायचे आहे. आता आपण परीक्षेचे स्वरूप पाहणार आहे. प्रत्येकी दोन गुण एका प्रश्नासाठी राहणार आहे आणि चारही विषयामध्ये समान म्हणजे पंचवीस प्रश्न राहतील. तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी तर याचा प्रत्येकी पंचवीस प्रश्न राहतील आणि एका प्रश्नासाठी दोन गुण राहतील, असा दोनशे गुणांचा पेपर होणार आहे. परीक्षेचा जो कालावधी आहे तो दोन तास राहणार आहे. पात्रता पाहायची झाल्यास तो भारताचा नाग नागरिक असावा, मराठी भाषेचे ज्ञान असावे, अधिवास प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहे.
वयोमर्यादा पाहायची झाल्यास अमागास म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी अडतीस वर्ष आहे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अनाथ असेल तर त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग उमेदवार असेल तर पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक असेल तर त्यासाठी पंचेचाळीस वर्ष, खेळाडू असेल त्रेचाळीस, प्रकल्पग्रस्त असेल पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन कर्मचारी असेल तर पंचावन्न वर्ष, अशा स्वरूपाचं वयोमर्यादा आहे. शैक्षणिक अर्हता पाहायची झाल्यास तो कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा, म्हणे म्हणजे एनी ग्रॅज्युएशन. तुम्हाला मराठी टंकलेखनामध्ये म्हणजे टायपिंग मराठी तीस किंवा इंग्लिश चाळीस या दोन्हीपैकी एकच टायपिंग लागणार आहे. आणि ही जी तुमच्याकडं पात्रता हवी आहे ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या अगोदरची तुम्हाला लागणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. नंतरची टायपिंग किंवा ग्रॅज्युएशन नंतर चालणार नाही. जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या अगोदरचंच तुम्हाला आवश्यक आहे. प्रवेशपत्र हे तुम्हाला महाजनको डॉट महाराष्ट्रा डॉट गव्हर्मेंट या साईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर ही होती संपूर्ण माहिती. सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा. जरी प्रत्येक विभागाचा फॉर्म तुम्ही भरला नसेल तरी संपूर्ण विभागाचे फॉर्म तुम्ही भरले तरी चालतात. तर अशाच नवनवीन माहितीसाठी Shiv Kedar या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. काही अडचण असेल तर कमेंट करा. चला तर मग बाय बाय.